अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. धावत्या मालवाहू ट्रकला आग, लाखो रुपयाचं नुकसान. कोगनोळी टोल नाक्यावरील घटना. धावत्या मालवाहू ट्रकचा टायर फुटल्याने ट्रकला आग लागल्याने घटना पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवरील कोगनोळी तालुका निपाणी येथील टोलनाक्यावर बुधवारी रात्री नऊच्या सुमारास घडली. यामुळे टोल बूथचे व ट्रकचे लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की मालवाहू ट्रक क्रमांक के ए झिरो एक ए जे एकोणचाळीस एकोणतीस हा बेंगलोरहून मुंबईकडे जात होता. येथील महामार्गावर टोलनाक्यावर आला असता पुढचा टायर उडाला. त्यामुळे चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रक टोलनाक्यावरील बूथच्या कठड्याला धडकला. त्यामुळे ट्रकची डिझेल टाकी फुटून ट्रकला आग लागली. यामुळे टोलनाक्यावरील नागरिक व कर्मचाऱ्यांची तारांबळ उडाली. तातडीने त्यांनी कागल व निपाणी येथील अग्निशमक दलाला पाचारण केलं. टोल कर्मचारी व ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्यासाठी परिश्रम घेतले. या आगीमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र टोलनाक्याचे एक बूथ व ट्रक जळाला आहे.
कशाला झालं तुम्ही?
त्यामुळे दोघांचे लाखो रुपयांचे नुकसान झालं आहे. या घटनेचे वृत्त समजताच घटनास्थळी नागरिकांची मोठी गर्दी केली होती.
ए, इकडे बाबा, इकडे पाठीमागे स्फोट बीट होईल रे. अक्षय, साईडला ये. एसी. हा, कसं काय झालं काय झालं ते? टायर कुठला होता? टायर टायर फुटल्यावर ते टाकीला काय लागले.
साटेली भेडशी मदरसा इमारत संबंधित इस्माची दुकाने बंद करा. ग्रामसभेत ठराव घेऊन कारवाई नाही. संतप्त नागरिकांचा ग्रामपंचायतमध्ये ठिय्या आंदोलन. दुकानचालक नोटीस घेण्यास टाळाटाळ, अखेर पोलीस बंदोबस्त घेऊन चिकन दुकान केले बंद. साटेली भेडशी येथे काही दिवसापूर्वी थोरले बरड येथे घर बांधकाम परवानगी घेऊन तेथे अनधिकृत मदरसा चालू केली होती. या ठिकाणी हिंदू बांधवांनी पोलिसांसमोर धाड टाकली होती. यावेळी दोन तलवारी सापडून आल्या होत्या. यावरून वातावरण तणावपूर्ण झालं होतं. यानंतर पोलीस बंदोबस्तमध्ये मदरसा इमारत जमीनदोस्त केली होती. तर मदरसा संबंधित दुकाने बंद करा असा ठराव ग्रामसभेत घेतला होता. पण बुधवारी संबंधित दुकाने उघडली गेली. ग्रामपंचायत यांनी कारवाई केली नाही, कुठंतरी पाणी मुरतं हे लक्षात येताच संतप्त हिंदू बांधवांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. अखेर ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी नोटीस बजावली. नोटीस घेतली नाही, दुकानावर चिकटवली. बुधवारी सायंकाळी पोलीस बंदोबस्त घेऊन दुकाने बंद केली.
डॉक्टर जयंत नारळीकर यांना मराठी विज्ञान परिषद गडहिंग्लजमार्फत भावपूर्ण श्रद्धांजली. प्रसिद्ध खगोलशास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर जयंत विष्णू नारळीकर यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी पुणे येथे दुःखद निधन झालं. डॉक्टर जयंत नारळीकर यांचा जन्म एकोणीस जुलै एकोणीसशे अडतीस साली कोल्हापूर येथे झाला. त्यांचे शिक्षण बनारस विद्यापीठ व केम्ब्रिज विद्यापीठात झालं होतं. केम्ब्रिज विद्यापीठात त्यांनी आपले गुरु फ्राईड होईल बरोबर जगाची उत्पत्ती स्फोटातून झाली आहे हा सिद्धांत मांडला. एकोणीसशे बहात्तर साली पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांना भारतात बोलावून घेतलं व मुंबईतील टाटा सामाजिक संस्थेत ते रुजू झाले. भारतातील खगोल संशोधनाचा पाया डॉक्टर जयंत नारळीकर यांनी रचला. एक प्रतिशस यश शास्त्रज्ञ असूनही मराठीतून त्यांनी विज्ञान विषयावर विपुल लेखन केलं होतं. आकाशाशी जडले नाते, नभात हसरे तारे, अंतराळ आणि विद्वान, विश्वाची रचना, सूर्याचा प्रकोप, टाईम मशीनच्या किमया, यज्ञांची देणगी इत्यादी वीसहून अधिक साहित्यकृती त्यांची नावे आहेत. चार नगरातले माझे विश्व हे आत्मचरित्र प्रसिद्ध झाले आहे. मराठीतून विज्ञानकथा लेखन केला त्यांनी प्रथम रुजवली व त्यामुळे त्यांनी अनेक विज्ञानकथा लेखन तयार झाले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात परिसरात I U C A A संस्थेच्या उभारणीत त्यांचा सिंहाचा वाटा आहे. अखेरपर्यंत ते या संस्थेत कार्यरत होते. त्यांचा अनेक सामाजिक संस्थेशी संबंध होता. अनिशच्या डॉक्टर नरेंद्र दाभोलकर, प्रकाश घाटपांडे, डॉक्टर सुधाकर कुट्रे व जयंत नारळीकर यांनी फलज्योतिषशास्त्र नाही हे अनेक कसोट्या वापरून नाकारण्यास समाजास तयार केलं. भारत सरकारने त्यांना दोन हजार चार साली पद्मविभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं. दोन हजार दहा साली महाराष्ट्र भूषण व दोन हजार चौदा साली साहित्य अकादमी पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं होतं. एकोणीसशे एक्क्याण्णव साली गडहिंग्लज येथे संपन्न झालेल्या अखिल भारतीय मराठी विज्ञान संमेलनात ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मराठी विज्ञान परिषद गडहिंग्लजशी त्यांचा घनिष्ठ संबंध होता. विज्ञान मातृभाषेतून सोप्या, सुटसुटीत आणि मोजक्या शब्दात सांगण्याची त्यांची कला वाखाणण्याजोगी होती. त्यांच्या आकस्मिक जाण्याने भारतीय खगोल विज्ञानात पोकळी निर्माण झाली आहे असं म्हणता येईल. श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मराठी विज्ञान परिषद गडहिंग्लजचे B G Kate, doctor S K Nerle, Vishwanath Dhoop, प्राध्यापक ए पी पाटील, संजय घाटगे, संदीप जोशी, सोनाली पाटोळे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.